की पुढच्या 12 तासामध्ये काही भागामध्ये, बहुतांश भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. आज दिनांक 16 जुलै 2024 आणि 17 जुलै 2024पर्यंत मी तुम्हाला आजचा हवामान अंदाज सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला लगेच करू शकता आणि बेल आयकन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो, सविस्तर बातमी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे पुढे. त्यापूर्वी तुम्ही लगेच सबस्क्राईब करू शकता आपल्या चॅनलला. शेतकरी मित्रांनो, कोठे कोठे महाराष्ट्रामध्ये कसा पाऊस पडणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सविस्तर बातमी सांगणार आहे. कसा पाऊस पडणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा, कोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्व पूर्ण सविस्तर बातमी तुम्हाला दाखविणार आहे. लगेच चला शेतकरी मित्रांनो, बातमी सविस्तर अशी आहे की मराठवाड्यामध्ये या काही गावामध्ये, या काही जिल्ह्यामध्ये, या काही तालुक्यामध्ये दमदार आगमन होणार आहे पावसाची. आज दिनांक 16 जुलै 2024 आणि 17 जुलै 2024पर्यंत मी तुम्हाला अंदाज सांगतो मराठवाड्यामधला. औरंगाबाद, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, औरंगाबाद, उस्मानाबाद, बीड, परभणीच्या परिसरामध्ये, <clears throat> Malegaon, Kazipet, Latur, Barshi, Parli, Jamkhed, Patan, Jalna, Sillod, Lonar, जिंतूरच्या परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस आपल्याला आज मध्यरात्री दिसेल आणि उद्या दुपारनंतर पावसामध्ये दमदार आगमन होईल. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता या काही जिल्ह्यामध्ये, या काही गावामध्ये. अहमदपूर, परभणी, जिंतूर, लोणार, हिंगोली, वाशिमच्या परिसरामध्ये बघितलं तर काही भागामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पाऊस दिसू शकतो. उदगीर, अहमदपूर, बिदर, हिंगोली, जिंतूर, पुसदच्या परिसरामध्ये अनेक बहुतांश भाग बघितलं तर महाराष्ट्राचा, मराठवाड्याचा काही भागामध्ये पावसाचे दमदार आगमन होणार आहे. पुन्हा सविस्तर बातमी लक्षात घ्या. मराठवाड्यामध्ये या काही जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त पाऊस आपल्याला आज दरम्यान किंवा मध्यरात्री किंवा दुपारनंतर दिसेल. औरंगाबाद, नांदेडच्या परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस दिसू शकतो. लातूर, जालना, परभणी, बीड, हिंगोलीच्या परिसरामध्ये अति ते अतिमुसळधार पाऊस दिसू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, बातमी सविस्तर अशी आहे की <clears throat> Vidarbha, Amravati, Akola, Bhandara, Yavatmal, Pusad, Arvi, Akot, Khamgaon, Dharmi, Burhanpur, Buldhana, Chandrapur, Gadchiroli, Gondia, Nagpur, Wardha, Washim, यवतमाळच्या परिसरामध्ये अत्यंत मोठा भाग बघितला तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, सर्वाधिक भाग बघितला तर महाराष्ट्राचा मधला आणि विदर्भामधला भाग बघितला तर अनेक ठिकाणी विदर्भामध्ये पावसामध्ये जोरदार आणि दमदार आगमन होणार आहे. या काही जिल्ह्यामध्ये भंडारा, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, नागपूर व यवतमाळच्या परिसरामध्ये दमदार आगमन आपल्याला आज दरम्यान मध्यरात्री दिसेल किंवा उद्या दुपारनंतर पावसामध्ये अनेक वाढ दिसेल. आज, उद्या, परवा किंवा 2-3 दिवसानंतर पावसामध्ये दमदार आगमन होईल आणि पावसामध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो. छोटे मोठे नद्या नाला वाहणार आहे. आणि पश्चिम महाराष्ट्राकडे बघितलं तर काही भागामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. त्यापूर्वी आपण पहिलेच जळगाव खानदेश बघू. खंडवा, बडाणी, मालेगाव च्या परिसरामध्ये, जळगावच्या परिसरामध्ये अति ते अति मुसळधार पाऊस दिसू शकतो आज दरम्यान आणि मध्यरात्री. शेतकरी बंधूंनो, सविस्तर बातमी अशी आहे की पुढच्या 48 तासामध्ये जळगावमध्ये अति ते अति प्रमाणात पाऊस दिसू शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, सविस्तर बातमी अशी आहे की पश्चिम महाराष्ट्राकडे काही भागामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पाऊस दिसू शकतो. या काही जिल्ह्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सांगली, इगतपुरी, नाशिक, जुन्नर, खेड, पुणे च्या परिसरामध्ये, अहमदनगर, सोलापूर, सांगली, सातारा च्या परिसरामध्ये काही भागामध्ये जोरदार ते अतिप्रमाणात पाऊस दिसेल. काही भागामध्ये जोरदार सरी दिसेल. काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिसू शकतो. काही भागामध्ये जोरदार सरी होऊन सर्व सऱ्या दिसेल आणि नदी नाले वाहणार. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, वलसाडपासून तर खाली पणजीपर्यंत मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि कोकणपट्टीमध्ये वलसाडपासून तर पणजीपर्यंत अनेक भागामध्ये मोठा पाऊस दिसेल. वलसाड, सिलसाड, सिलवास, धाऊवाडा, इगतपुरी, नाशिक, पालघर, कल्याण, मुंबई, खोपोली, पुणे, गोरेगाव, जिंतूर, गोरेगावच्या परिसरामध्ये खाली बघितलं तर महाराष्ट्राचा अर्धा भाग म्हणजे पश्चिम महाराष्ट्राकडे बघितलं तर काही भागामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पाऊस दिसू शकतो. रोहा, अलिबाग, पेण, खोपोली, लावासा, गोरेगाव, खेड, डेपुली, गंगागर, गुहागर, रत्नागिरी, सांगली, साताऱ्याच्या परिसरामध्ये अत्यंत मोठा भाग बघितला तर महाराष्ट्राचा आणि कोकणपट्टीचा भाग बघितला तर काही भागामध्ये जोरदार सरी दिसेल आणि या काही भागामध्ये आपल्याला ऑरेंज अलर्टसह देण्यात आला आहे हवामान खात्याने आणि पंजाबराव ढगेंनी खूप पाऊस इशारा देण्यात आला आहे. राजूर, राजापूर, सावंतवाडी, रत्नागिरी, पाटण, सांगली, सातारा, कोल्हापूरच्या परिसरामध्ये मोठा पाऊस इशारा देण्यात आला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जेजुरी, सातारा, वजूड, बारामती, दौंड, खेड, जुन्नर, अहमदनगर, इंदापूर, दौंड, करमाळाच्या परिसरामध्ये अत्यंत मोठी बातमी अशी आहे की अति ते अति मुसळधार पाऊस दिसू शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता.
तर शेतकरी बंधूंनो, सोलापूर, विजयपूर, बागलकोट, अकलूज, बीड, अहमदनगर, औरंगाबादच्या परिसरामध्ये मोठा ते अतिमोठा पाऊस दिसू शकतो. काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दिसेल. काही भागामध्ये सऱ्यावर सऱ्या दिसेल. काही भागामध्ये विजेच्या कडकडीसह आणि ढगाच्या कडकडीसह अनेक भागामध्ये मोठा पाऊस दिसू शकतो. काही भागामध्ये जोरदार सरी दिसेल. काही भागामध्ये अत्यंत मोठा पाऊस. सविस्तर बातमी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकतो. औरंगाबाद, बीड, अहमदनगरच्या परिसरामध्ये मोठा पाऊस दिसू शकतो. बार्शी, पेठ, काझी, सोलापूर, पंढरपूर, करमाळा, जामखेड, दौंड, बारामती, इंदापूरच्या परिसरामध्ये शेतकरी बंधूंनो मोठ्या पावसाचा इशारा हवामान अंदाज पंजाबराव डख यांनी दिला आहे. बीड, काझी, पेठ, तुळजापूर, सोलापूर, इंदी, विजयपूर, पंढरपूर, इंदापूर, वजूड, विट्याच्या परिसरामध्ये खाली सांगलीपर्यंत, बीडपासून तर सांगलीपर्यंत या काही भागामध्ये ऑरेंज अलर्टसह अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस इशारा देण्यात आला आहे. आणि काही भागामध्ये विजाच्या कडकडीसह आणि ढगाच्या कडकडीसह नदीला पूर येईल, छोटे मोठे तळे भरणार, ही अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, पाऊस मुक्काम करत करत पुढे ढकलणार आहे आणि मुंबईकडून पाऊस येणार आहे. सर्वच महाराष्ट्राकडे बघितलं तर आणि मराठवाड्याकडे, विदर्भाकडे मुंबईकडून पाऊस येणार आहे आणि पावसामध्ये खूप वाढ होणार आहे आजपासून. आज मध्यरात्रीपासून तर 3 दिवसानंतर पावसामध्ये, 3 दिवसापूर्वीच पावसामध्ये वाढ होत आहे आणि काही भागामध्ये पण झाली पण आहे. इंदापूर, पंढरपूर, अहमदनगर, जामखेडच्या परिसरामध्ये, औरंगाबाद, जालना, पैठण, वैजापूर, मनमाडच्या परिसरामध्ये, चाळीसगावच्या परिसरामध्ये खाली बघितलं तर शेतकरी बंधूंनो अति ते अति प्रमाणात पाऊस दिसू शकतो. जामखेड, माजलगाव, काझी, पेठ, तुळजापूरच्या परिसरामध्ये अत्यंत सर्वात मोठी बातमी अशी आहे की काही भागामध्ये जोरदार सुरू सरी दिसू शकते, काही भागामध्ये अत्यंत मोठा पाऊस दिसू शकतो. यवतमाळ, लोणार, औरंगाबाद, नांदेड, लातूर, पुसद, खंडवा, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाकडे बघितलं तर हवामान खात्याने मोठा अंदाज दिला आहे. हवामान खात्याने असा अंदाज दिला आहे की पुढच्या 24 तासामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी पावसामध्ये वाढ होत आहे आणि काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. राहिल्या सुटलेल्या भागामध्ये ज्या ठिकाणी पाऊस पडत नाही त्या ठिकाणी पावसामध्ये आता सगळीकडे पाऊस दिसेल आपल्याला. जिंतूर, बिदर, लातूर, नांदेड, आदिलाबाद, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, अकोला, वाशिम, यवतमाळ, संपूर्णच विदर्भ बघितलं तर नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या काही पट्ट्यांमध्ये मोठा पाऊस दिसेल आपल्याला. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, सविस्तर बातमी अशी आहे की पुढच्या 48 तासामध्ये किंवा 12 तासामध्ये मोठा पाऊस इशारा हवामान अंदाज पंजाबराव डख यांनी दिला आहे आणि विदर्भाकडे जास्त पावसाला सुरुवात होणार आहे हे अंदाज पंजाबराव डख यांनी दिला आहे आणि हवामान खात्याने दिला आहे. तर सविस्तर पुन्हा जिल्ह्याची नावे लक्षात घ्या. अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, या काही जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्टसह अनेक भागामध्ये मोठा पाऊस दिसेल. काही भागामध्ये अत्यंत मोठा पाऊस दिसून नद्याला पूर येईल, काही भागामध्ये तळे भरणार, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. आणि चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या परिसरामध्ये सर्वात अत्यंत बातमी अशी आहे की पुढच्या 12 तासामध्ये मोठा पाऊस दिसून आणि अनेक भागामध्ये जोरदार सरी दिसेल, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. नागपूर, अमरावती, बैतूल, लोणार, पुसद, चंद्रपूर, आदिलाबाद, नांदेड, खानदेशकडे बघितलं तर मालेगाव, जळगाव, खंडवा, बडवानी, धुळेच्या परिसरामध्ये मोठा पाऊस दिसेल आजच्या दरम्यान. आणि काही भागामध्ये सऱ्यावर सऱ्या दिसून अत्यंत मोठा पाऊस होणार आहे. काही भागामध्ये सऱ्यावर सऱ्या दिसून मुसळधार ते विजेच्या कडकडीसह आणि ढगाच्या कडकडीसह अनेक ठिकाणी मोठा पाऊस दिसेल आपल्याला. काही भागामध्ये नद्या नाले वाहणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की मराठवाड्यामध्ये काही भागामध्ये जोरदार पाऊस दिसेल, काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा आणि सटकारे सटकारे दिसेल, हे अंदाज मी तुम्हाला सांगतोय. नांदेड, औरंगाबाद, लातूरच्या परिसरामध्ये सटकारे सटकारे आणि मोठा पाऊस दिसेल. लातूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबादच्या परिसरामध्ये अत्यंत मोठा पाऊस दिसू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या वेळच्या माध्यमातून. Bye bye.